या सगळ्या गुणवंतांच्या मनोगतातून आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंच आहे, कीर्तन व्यक्तित्व तर घडवतं, पण व्यक्तित्व म्हणून घडत असताना खूप साऱ्या प्रांतामध्ये, मग ते प्रांत ज्ञानाचे असतील, तुमच्या मनोविकासाचे असतील, जीवन दृष्टिकोनाचे असतील, या प्रत्येक ठिकाणी तुम्ही बदलत जाता आणि हे बदलणं असतं अगदी मनापासूनचं. आणि जसं असं म्हणतात की जे सुप्त आहे ते व्यक्त होताना जे आत आहे त्याचा परिपूर्ण विकास साधला गेला पाहिजे. आणि मला वाटतं हे काम कीर्तन महाविद्यालय करतं आणि या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये कीर्तन विश्वातली जी अनेक दिग्गज व्यक्तिमत्व इथे भेटीला येत असतात त्यांच्याकडून सुद्धा आम्हा सगळ्यांना हेच सगळं तर आदर्शभूत मिळत असतं आणि आम्ही घडत असतो. आणि आजचा दिवस त्या दृष्टीने खूप सुदिन आहे, मांगल्याचा आहे, संजीवन देणार आहे, कारण कीर्तन क्षेत्रातल्या एका ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तित्वाचा आपण या ठिकाणी गौरव करणार आहोत. अर्थात हा गौरव आहे हरिभक्त परायण श्रीमती वंदनाताई सुधाकर टिळक यांचा. आणि त्यांच्या या गौरवाकडे वळताना तुम्हा सगळ्यांकरता त्यांचा परिचय मी इथे देणार आहे. खरं म्हटलं तर त्यांचा परिचय द्यायचा आहे, तो देताना थोडीशी अवघडल्यासारखी स्थिती अशी झाली आहे की व्यक्तिमत्व खूप मोठं आहे आणि माझ्यासारख्या नवख्यानं तो परिचय द्यायचा म्हणजे तो देणं हे खूप अवघड कामगिरी इथे आहे असं मला वाटतं. पण म्हटलं तर मॅडममध्ये एक मातृतुल्य व्यक्तित्व पण घडलंय आणि मला वाटतं आईचा परिचय सांगताना एक वेगळं अभिमान पण लेकीकडे असतो आणि लेकीची झालेली चूक सुद्धा आई तेवढ्याच उदारतेने त्या ठिकाणी सहज पोटात घालते. हा भाव लक्षात घेऊन मी अल्पमताने पण या ठिकाणी वंदनाताईंचा जो परिचय आहे तो परिचय इतका अवाक करणार आहे आपल्या सगळ्यांना की खरंच इतकं सगळं काही साधलंय आणि इतकं सगळं साधताना सुद्धा एक सहजपणा वागण्यामधला आहे, मानवीय जे आहे, इतरांना आदराची जी वागणूक देणं आहे, खरंच खूप सारं शिकण्यासारखं आहे. या थोर व्यक्तित्वाला विनम्र अभिवादन करताना आपण आमचा आदर्श आहात, आपण आमचा आदर्श राहणार आहात आणि तो घेऊनच आपला परिचय सगळ्यांकरता या ठिकाणी वाचते आहे. अखिल भारतीय कीर्तन संस्थेच्या वतीनं हरिभक्त परायण श्रीमती वंदनाताई सुधाकर टिळक यांचा आज या ठिकाणी ज्येष्ठ कीर्तनकार म्हणून आपण गौरव करणार आहोत. त्यांचा परिचय तुम्हा सगळ्यांकरता वाचतेय. श्रीमती वंदनाताई टिळक यांनी पाच वर्षाचा कीर्तन अलंकार कोर्स केलेला आहे. आतापर्यंत बघा आकडा ऐकण्यासारखा आहे. खरं म्हणाल तर कीर्तनाच्या प्रांतात आम्ही जे नवखे आहोत ना, आम्हाला सगळ्यांना धडकी भरवणार आहे. एक अंकी आकडा गाठताना सुद्धा श्वास कंठाशी येतात आणि काय काय होतं, खूप काही होतं. वंदनाताईंनी चार हजारच्या वर कीर्तनं केलेली आहेत आणि नुसती कीर्तनं नाही आहेत, कीर्तनं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं केलेली आहेत आणि खूप सारे पुरस्कार त्यांच्या नावे आहेत. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये आकाशवाणीच्या माध्यमातून आमची माती आमची माणसं, माझं आवार माझं शिवार या कार्यक्रमातूनही त्यांनी कीर्तन सेवा केली आहे. महाराष्ट्रामध्ये पंढरपूर, गोंदवले, सांगली, मिरज, सातारा, कोल्हापूर तसं महाराष्ट्रातल्या सर्व तीर्थक्षेत्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर काशी, माहेश्वर, रामेश्वर, कन्याकुमारी या चार धामी कीर्तन सेवा केली आहे. म्हणजे कीर्तनाच्या प्रांतातलं मी म्हणेन जसं इतिहासामध्ये म्हणतात अटकेपार झेंडा लावणं, तसं कीर्तनाच्या क्षेत्रामध्ये अटकेपार कीर्तनाची यशोपताका फडकावणारं हे ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तित्व असं म्हणायला हरकत नाहीये. त्याचबरोबरीनं महाराष्ट्राच्या बाहेर तर त्यांनी कीर्तनं केलीच, पण भारताची वेस ओलांडून सुद्धा त्यांचं कीर्तन गेलेलं आहे आणि सिंगापूर इथं त्यांना कीर्तन सेवा करण्याची संधी वंदनाताईंना मिळालेली आहे. तो गौरवही त्यांना प्राप्त आहे. त्याचबरोबरीनं सन दोन हजार एकोणीस मध्ये जालना इथे शृंगेरी पीठाकडून कीर्तनभूषण हा सन्मान त्यांना प्राप्त झालेला आहे. पिंगुळी कुडाळ इथं राऊळ महाराज मठामध्ये त्यांचा पगडी देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. म्हणजे खूप मोठ्या सन्मानाने सुद्धा त्या सन्मानित आहेत. स्वामीनारायण कल्याण केंद्रातर्फे प्रतिवर्षी नवरात्रामध्ये तांदूळ समर्पण आणि दत्त जयंतीच्या उत्सवामध्ये गहू समर्पण उपक्रमामध्ये सुद्धा गेली पस्तीस वर्ष त्या सेवारत आहेत. अखिल भारतीय कीर्तन संस्था दादर इथं कार्यकारिणी सदस्य तसंच विश्वस्तपदी त्यांनी काम केलं आहे. सध्या स्नेहबंधन जांभूळपाडा, गणपती मंदिर जांभूळपाडा, जिल्हा रायगड तसंच लोणावळा इथल्या स्वामी मंदिर येथे विश्वस्तपदी त्या कार्यरत आहेत. श्रीमती वंदनाताई दासबोध, विष्णू सहस्रनाम तसंच भजन वर्गही घेत असतात आणि आजही कीर्तन सेवा, प्रचार प्रसार आणि प्रबोधन सेवेकरता त्या अविरत त्या ठिकाणी काम करत असतात. मला वाटतं कीर्तनाच्या क्षेत्रातल्या या महनीय व्यक्तित्वाचं हा सगळा परिचय बघितल्यानंतर इतकंच म्हणावं असं वाटतं, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथ कर माझे जुळती. आणि यानंतर अर्थातच वळतो आहोत वंदनाताईंच्या गौरवाकडे आणि हा गौरव करण्याकरता मी या ठिकाणी सन्माननीय विश्वस्त अखिल भारतीय कीर्तन संस्था कीर्तन महाविद्यालय श्रीयुत शशिकांत पाटील सरांना मी विनंती करते की आपण आपल्या शुभहस्ते हा गौरव करणार आहात. आणि तत्पूर्वी फक्त एक गौरव करता करण्यापूर्वी सन्मानपत्राचं वाचन या ठिकाणी मी करीन आणि मग आपण आपल्या शुभहस्ते हा गौरव करावा. सन्मानपत्राचं वाचन मी या ठिकाणी करते. अखिल भारतीय कीर्तन संस्थेच्या वतीनं ज्येष्ठ कीर्तनकार म्हणून वंदनाताईंचा हा गौरव होतोय आणि या गौरवा प्रित्यर्थ जे सन्मानपत्र प्रदान करण्या केलं जाणार आहे त्याचं वाचन. माननीय हरिभक्त परायण श्रीमती वंदनाताई सुधाकर टिळक कीर्तन सेवेच्या माध्यमातून विविध ठिकाणी लोकजागृती आणि समाज प्रबोधनाचं कार्य सातत्यानं गेली कित्येक वर्ष आपण करीत आहात. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे सन्मानपत्र आपणास देत आहोत. तसंच संस्थेतर्फे कीर्तन चुडामणी ही पदवी देण्यात येत आहे. आपली सेवा यापुढेही रुजू व्हावी म्हणून श्री विठ्ठल रुक्माई आपणास दीर्घायुरोग्य देवोत ही प्रार्थना. संस्थेचे विश्वस्त सन्माननीय शशिकांत पाटील सरांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते आपण हा गौरव करावा आणि सन्माननीय वंदनाताई टिळक यांना मी विनंती करते की आपण या गौरवाचा स्वीकार करावा. खरंच आपण आज एका अवर्णनीय क्षणाचे साक्षीदार आहोत. कीर्तनाच्या प्रांताकरता आणि आपल्या समाजाकरता सर्वोत्तम देणाऱ्या व्यक्तित्वाचा हा गौरव आहे. हा गौरव आहे व्यासंगाचा, हा गौरव आहे अविरत. वंदनाताईंनी हा गौरव स्वीकारलेला आहे. या गौरवामध्ये आहे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि त्याचबरोबर सन्मान राशी अखिल भारतीय कीर्तन महाविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी गौरवामध्ये समर्पित केली जाते. महाराज की जय. हा गौरव आहे एका अद्वितीय अलौकिक कर्तृत्वाचा. हा गौरव आहे समाजाप्रती प्रती समर्पण आणि निष्ठेनं देऊ केलेल्या अविरत प्रबोधन सेवेचा. तेव्हा पुन्हा एकदा ज्येष्ठ कीर्तनकार वंदनाताई टिळक यांनी हा गौरव स्वीकारलेला आहे. पांडुरंग हरी.
पांडुरंगाच्या चरणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही हीच मनःपूर्वक प्रार्थना करतो आहोत, आपल्या कार्याला आणि आपल्या सेवेकरता पांडुरंगाकडून आपल्याला उदंड बळ लाभो. यानंतर अर्थातच आज आणि अर्थातच त्यांच्या मार्गदर्शनासाठी सुद्धा तुम्ही आम्ही सगळेच उत्सुक आहोत. तेव्हा मी वंदनाताईंना विनंती करते की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जीवनात प्रत्येकाला काहीतरी घडवायचं असतं. आपण घडवत नाही, घडवणारा आता पांडुरंग आहे तिथे समोर आपल्या सगळ्यांच्या. आणि आपल्या जीवनाला कुठेतरी एक कलाटणी मिळणार असते ना, त्यावेळेला आपल्याला कोणीतरी मार्गदर्शक भेटतो. आणि खरं तर माहिती नाही कीर्तन म्हणजे काय हेच माहिती नव्हतं. तुम्ही जसं आता सगळ्यांनी सांगितलं तसंच आमचं लहानपण सातारा जिल्ह्यातल्या एका खेडेगावात गोंदवला म्हणून गोंदवल्याच्या जवळ माहेर आहे तिकडे. पण कीर्तन हे काही कशाचाही संबंध नाही गावात सुद्धा आमच्या. आणि आमच्या गावात एकदा गाडगे महाराज आलेले होते, मी किती पाच सहा वर्षाची असेल तेव्हा. आणि त्यांची पद्धत, तेवढं एक वाक्य फक्त माझ्या कानात राहिले, बाकी त्यांनी काय कीर्तन केलं मला काहीही माहिती नाही आहे. त्यांची पद्धत काय, दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या आणि सगळ्यांनी गोपाळा गोपाळा हे भजन म्हणायचं. त्यांनी दोन चार वेळा सगळ्यांना सांगून झालं की हात वर करून टाळ्या वाजवा, कुणीही हात वर करायला तयार नाही. एकच वाक्य ते बोलले, जो पापी असेल तो हात वर करणार नाही. सगळ्यांचे हात वर गेले आणि टाळ्या वाजवायला सुरुवात झाली. कारण स्वतःला पापी म्हणून कोणीच घेत नाही हो. कितीही पापी असला तरी स्वतःला पापी म्हणायला कोणीच तयार नसतं. आपण सगळे पुण्याचे पुतळे आहोत असं स्वतःला समजत असतो खरं तर. सदुसष्ट साली लग्न होऊन मुंबईत आले, शिक्षण अकरावी मॅट्रिक त्यावेळची होती म्हणून. घरात तर सगळं आमच्या नोकरी करायची नाही, क्लास नाही, काही नाही, अशा याच्यात वातावरणात मी वाढलेली. सदुसष्ट ते ब्याऐंशी पर्यंत माझ्या नवऱ्याला पुस्तकांची ह्याची आवड खूप होती. आपण मिस्टर म्हणतो खरं तर, मिस्टर नाही आहेत. मिस ह्याचा अर्थ काय आहे? हरवलेले आहेत ते, होय की नाही?
आणि मिसेस म्हणतो ते पण हरवलेले आहेत, असं असा अर्थ आहे त्याचा खरं, मिस्टर आणि मिसेस यांचा. म्हणून माझ्या पतींना आवड खूप होती, अध्यात्मातीच होती त्यांची पण आवड. त्यामुळे ते मला सहज एकदा म्हणाले की तू सगळं वाचतेस, तुझ्या लक्षात राहतो, मग तू कीर्तन शिक. की आपल्या आयुष्याला कुठेतरी वळण लागणार असतं ना, तसं तर तिथे झालं. मग त्यांनी स्वतः येऊन कीर्तन संस्थेत माझं नाव घातलं त्र्याऐंशी साली, आणि अठ्ठ्याऐंशी साली मी कीर्तन पदवी घेऊन पास झाले. आमच्या वेळेला पाच वर्षाचा कोर्स होता. आम्हाला महाजन शास्त्री, नंतर मग हे कोण, हां मारुलकर नव्हते आम्हाला, प्रकाशकर शास्त्री, आणि शेवटच्या वर्षाला आपले माहिती कोण कल्याणचे वझेबुवा. असं म्हणजे आम्हाला जे शिक्षण दिलं गेलं त्याने असं हे सांगायचं आणि तुम्ही तयार करायचं कीर्तन त्याच्यावर, झेरॉक्स नाही, हे असली पद्धतच नव्हती तेव्हा. त्याच्यामुळे जे आपण अभ्यास स्वतः करू तो अभ्यास अतिशय छान नेहमी होत होता. आणि अठ्ठ्याऐंशी नंतर आपले इथे युगंधरा विरकर तिथे वडील माझ्याबरोबर पेटीला साथीला असायचे कधी कधी. ते मला म्हणाले, वंदना ते तुम्ही पास झालायत ना, मग आकाशवाणीवर आता कीर्तनाच्या परीक्षा आहेत, ऑडिशन्स आहेत, मी पण देणार आहे, तुम्ही पण माझ्याबरोबर चला, आपण दोघे देऊया म्हणून. आता ऑडिशन म्हणजे काय काहीच माहिती नव्हतं खरं तर, संगीताचं ज्ञान नाही, संगीताचा अभ्यास नाही, ही सगळी आहे ती मी सगळ्यांना सांगते हात जोडून विनंती की गेल्या जन्मातलं राहिलेलं देव ह्या जन्मात माझ्याकडून पूर्ण करून घेतोय फक्त, बाकी आपलं काहीही नसतं. शेवटी बुद्धी देणारा तोच आहे. त्याच्यावर प्रवचन लागलेलं होतं, त्याच्यात बापूंनी सांगितलं, कोण, मुरारी बापूंनी, देवाने आपल्याला मती दिली आहे, त्या मतीला तुम्ही गती दिली तर तुमची प्रगती होते, आणि प्रगती झाली तर सद्गती मिळते, नाहीतर अधोगती ठरलेली आहे. तेव्हा आपण काय करायचं, आपल्या मतीला गती देऊन अभ्यास करायचा आहे. तेव्हा आपल्याला येत नाही म्हणून हातपाय घालून बसायचं नाहीये, येणार आपल्याला सगळं. हा भाव ज्यावेळेला आपण मनात ठेवून करायला लागू ना, त्यावेळेला नक्की आपल्याला परमेश्वर कुठे नाही कुठेतरी मार्गदर्शन करत असतो. आणि मी नव नव एकोणनव्वद साली मी आम्ही ऑडिशन दिली, मी पास झाले. त्याच्यानंतर आमची माती आणि आमची माणसं आणि शेतकरी ह्याच्यातला होता तो, दोन्ही दर दीड महिन्याला माझी कीर्तनं आकाशवाणीवर झालेली आहेत. आणि वेगळे वेगळे विषय, सगळे वेगळे विषय घेऊन मी कीर्तनं, आणि तिथे तर वाचायची असतात म्हणजे हे पण नाही, पण ते वाचनात सुद्धा गंमत सांगते मी की तिथे हार्डीकर म्हणून आकाशवाणीवरती ते त्यांचे विभागाचे प्रमुख होते तिथे, आणि त्याच्यात काय असं की संस्कृतमध्ये कीर्तन करत नाहीत कुणी. तर आपल्याला माहीमला देसाई म्हणून होते, त्यांच्याकडे मी जायची संस्कृत शिकायला. मी त्यांना म्हटलं सर असं असं आहे म्हटलं, नाही एवढंच ना, मी लिहून देतो तुम्हाला कीर्तन संस्कृतमधले. मी संस्कृतमधली तीन कीर्तनं आकाशवाणीवर केलेली आहेत आणि त्यांच्यातर्फे त्यांनी मला सगळं लिहून दिलं. आणि मोठी पावती म्हणजे आपल्याला असे असते ना की गोव्याचे हे आलेले होते कोण कीर्तनकार मोठे, हां वझे नाही, हां नाही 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 आत्ता ते आपल्या ह्याच्यात होते बघ, नाही उदय आता आत्ताच आहेत, म्हातारे वयस्कर आहेत ते ग्रस्त. आणि त्या दिवशी माझं इथे कीर्तन होतं त्याच्यात, आणि त्यांनी माझं रेडिओवरचं आकाशवाणीवरचं संस्कृत कीर्तन ऐकलं होतं. आणि ते ऐकल्यानंतर त्या दिवशी मी कीर्तनहून बाहेर पडले. मला म्हणाले, बाई अतिशय सुंदर संस्कृत कीर्तन तुम्ही केलं. म्हटलं ही माझी अक्कल नाही, मला त्यांनी लिहून दिलं. अहो वाचायचं सुद्धा सोपं नाहीये, आकाशवाणीवर समोर हे करून ताल सूर धरून तिथे म्हणायचं वाचायचंय हे सोपं नाही. हे अतिशय सुंदर तुम्ही कीर्तन ह्याच्यात केलेलं आहे. म्हणजे असे आपल्याला मोठ्या लोकांचे आशीर्वाद मिळाले की त्यातून आपण घडत असतो. म्हणून आपण म्हणतो ना, छिनी हातोडीचा घाव घडी दगडाचा देव, खाई दैवाचे तडाखे त्याचं माणूस हे नाव. हे आपण घडत राहायचं आहे. चुकलं तरी ठीक आहे ना, पुढच्या वेळेला आपल्याला त्याच्यात सुधारणा करता येते. आणि त्याच्यातून परमेश्वरांनी बुद्धी दिलेली आहे. आणि मग माझं स्वतःचं मनापासून असं म्हणणं आहे की खरंच गेल्या जन्मातलं माझं काहीतरी राहिलेलं आहे, ते देव ह्या जन्मात माझ्याकडून पूर्ण करून घेतोय. एवढंच फक्त माझ्याकडे आहे. बाकी घरात कुठला म्हणतात तसं माहेरचं नाही, सासरचं नाही, संगीताचं ज्ञान नाही, मी शिकले नाही आहे संगीत पण, पण आपोआप गळ्यातून तान बाहेर पडते. सगळे राग मला माहिती आहेत असं नाही. त्याच्यामुळे ही सगळी देणगी त्या परमेश्वराची दिलेली आहे आणि म्हणून ही सेवा तो माझ्या हातून करवून घेत आहे. हेच माझ्या आयुष्यातलं हे आहे खरं तर. आणि त्यामुळे विषय एखादा वाचला की तो विषय मांडत, आता ऊर्जा हा विषय खरं तर काही नाही, काहीतरी असं वाचताना डोक्यात आला तो विषय मांडला मी. असे अनेक विषय माझ्याकडे आहेत विद्यार्थ्यांचे. आता धौम्य ऋषींचे तीन शिष्य, त्रिगुणाचं प्रतीक असं म्हणून तो विषय मी निवडलेला आहे, त्याच्यावरही केलेलं आहे. असे अनेक विषय. आणि आता माझ्याकडे छान विषय असा आलेला आहे की याज्ञवल्क्य आणि समर्थ रामदास यांच्यात साम्य काय आहे. दोघं आता याज्ञवल्क्याने सहा हजार वर्षापूर्वी याज्ञवल्क्य झालेले आणि समर्थ आता आपले आठशे वर्ष झालेले असं म्हणू आपण, पण त्या दोघांच्यात साम्य काय आहे हे ते पुस्तक वाचल्यानंतर माझ्या, आणि मी त्याच्यावर लिखाण सुरू केलेलं आहे त्याच्यातनं. म्हणजे आपल्यालाही कधी कुणाला काही मार्गदर्शन हवं असेल तर केव्हाही घराची दारं उघडी आहेत, फक्त फोन करून या. कारण माझे बाकीचे पण कार्यक्रम म्हणजे क्लास बी सगळे सगळं चालू असतं. तुम्हाला कुणालाही काही लागलं तरी केव्हाही या, अभ्यास करा. पहिली गोष्ट माझं सांगणं आहे की प्रत्येक गोष्ट अभ्यासाशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. तेव्हा अभ्यास करण्याचा प्रचंड प्रयत्न करायचा आहे आणि त्यातून आपल्याला लगेच लक्षात येतं, आपलं आपल्याला कळतं आपण काय करतोय आणि काय नाही काय नाही. मी तिकडे दादर टीटीला सगळीकडे माझी इतकी कीर्तनं झालेली आहेत ना, सेवा भारतीत बारा वर्षे मी रामनवमी आणखीन दासनवमी इतकी कीर्तनं झाली. तिकडे दत्त मंदिरात वीस वर्ष मी कीर्तन करे. मग अशी सांगितलं म्हणून तुम्हाला सगळ्यांना मुद्दाम ते कागद दिले, तर काकांनी सांगितलं नाही, राम जो देव असेल त्या देवाचा गजर सांगितला गेला पाहिजे. ही सवय मला लागली चांगली. त्यामुळे माझे गजर भैरवी ती ती पहिल्या ताशी भैरवी कधीही माझ्या तोंडातून येत नाही, कारण मला भजनामध्ये बाई शिकवत होत्या भैरवी इथे वेगळ्या वेगळ्या, आठवले बाई म्हणून आम्हाला भजनाला होत्या शिकवायला. इतक्या छान भैरवी त्यांनी शिकवलेल्या आहेत आम्हाला. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगळे पण काहीतरी आपलं पाहिजे. आणि हे पूर्व नमनाची पदं सुद्धा बारा पदं आहेत नमनाची त्या ह्याच्यात पुस्तकामध्ये त्यांनी दिलेली आहेत ती, ते आपण कुठेतरी द्यायला पाहिजे. आणि म्हणून मध्ये उमाचा वर्ग झाला तेव्हा पण दिले होते. आणि आज म्हटलं सगळेजण जमणार आहोत आपण इथे, म्हणून आज सगळ्यांना मुद्दाम झेरॉक्स काढून आणलेत त्याच्या. आपले सणवार हे पण आपल्याला माहिती नसतं तो, म्हणून ते तेवढं हे करून ते करून घेतलं. शेवटी परमेश्वराची इच्छा आणि त्याच्या कृपेने आयुष्यात माझ्या सगळं छान चाललेलं आहे. आणि मी म्हटलं ना मगाशी की सीतेवरच्या गाण्यांचं अतिशय सुंदर गाणी लिहिलेली आहेत त्या बाईंनी लिहिलेली ती, आणि त्याला चाली लावून आम्ही तोही कार्यक्रम करतो. आपण केव्हा तरी आपल्या मंदिरात तो मी मध्ये केला होता मला वाटतं, आम्ही गणपती अथर्व शीर्षावर पुणे आकाशवाणीचे मधुकर जोशी म्हणून आहे, त्यांनी बारा गाणी लिहिलेली आहेत आणि अतिशय सुंदर चाली सगळ्यांचे त्याचे कार्यक्रम पण आम्ही करतो. म्हणजे असे वेगळे वेगळे विषय घेऊन आपण जर करायला लागलो तर आपल्याला नक्की त्यातून खूप ज्ञान मिळतं. पुन्हा आपल्याकडे म्हणतो आपण म्हणाय की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर आहे सत्य शिवा होणे सुंदर आहे, सत्य शिवा होणे सुंदर आहे. नमस्कार.
वंदनाताईंनी म्हटल्याप्रमाणे मतीला गती देणार आहोतच आणि मतीला गती देताना अभ्यासाची साथ न सोडता वेगळेपण आणि नाविन्य जपताना वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास आमच्याकडून कसा होईल आणि आपल्यासारख्या मार्गदर्शकांकडून अधिक अधिक शिकत जाताना परिपूर्ण होत जाण्याचा नक्की प्रयत्न करू. आपले शुभाशीष आमच्यासोबत निरंतर राहू द्यात हीच इच्छा.